काम करते है या राज्यात पंधरा वर्ष खासदार आहे भारतीय जनता पक्ष पण म्हणत की सुप्रिया सुले की सबसे बडी इमानदारी आहे हे माझे विरोधक पण मान्य करतात माझं घर नाही चालत माझ्या खासदारकीवर कशाला चालायला पाहिजे आणि मी माझ्या नवऱ्याला सांगितलंय नवऱ्याचं काय काम इकडे आमचं लग्न म्हणजे आतिक्या खंडाला खंडाळ्याच्या खाली नवरा आणि वरती तुम्ही त्याचा काय इकडे तिकडे कशाला माझ्या नवऱ्यानी तुम्हाला असं पाहिजे माझा येऊन भाषण करेल चालेल का पार्लमेंट मध्ये नवरा जाणार आहे का मी जाणार आहे नवऱ्यानी कॅन्टीन मध्ये बसायचं माझा नवरा येत नाही पण ज्या नवऱ्याला उत्साह आहे ना त्यांनी यायचा पार्लमेंट बायको आत गेली की कॅन्टीन मध्ये बसायचं पर्स घेऊन <laughs> चेष्टा नाही करता सिरियस मी चेष्टा करत नाही आहे पार्लमेंटमध्ये मध्ये नोटपॅड लागतो मॅडम पर्स नाही ल किंवा पर्स मध्ये कुठे पैसे देणार आहोत तिथे नोटपॅड आणि पेन किंवा आयपॅड लागतो आणि मग पार्लमेंट मध्ये जाता येतं आणि नवऱ्याला त्या एरियामध्ये तिथे कुठे अलाऊड नसत कॅन्टीन मी भेटू मग तुम्हाला कसा पाहिजे खासदार जो तिथे बोलणारा पाहिजे का नवरा बोलणारा पाहिजे सदानंद सुळे चालतील का सदानंद सुळेंना पाठवते भाषण करतील द्याल का मला मत कोणाकडे बघून मतं देणार मी का सदानंद सुळे जाणार कोण तिथे त्याच्यामुळे विचार करून मतदान करा कितीही सदानंद सुळेनी उत्तम भाषण केलं तरी शेवटी पार्लमेंट मध्ये मला जाऊन बोलायचं विषय मला तिथे जाऊन मांडायचे आणि तिथे लढायचं पण मला ते खोदके पे पाहतील आणि मी का लढते कारण का माझा प्रयत्न की जर एक सुप्रिया पवारांच्या सुळेंच्या शूर घरातली या भ्रष्टाचाराच्या विरोधात लढली तर प्रत्येक घरामध्ये एक सुप्रिय असेल जी सगळ्या या चुकीच्या गोष्टींना नाही म्हण आपण एकीमेकीला साथ देऊया आणि तुम्हाला भ्रष्टाचार चालतो का मला नाही चालत कशासाठी कुणाचे पैसे आणि म्हणतात ना विकास केला काय स्वतःच्या खिशातून पैसे दिले आम्ही टॅक्स भरतो त्या पैशातून पैशा विकास होतो कोणी स्वतःच्या खिशातून मी हे केलं मी ते केलं हो वा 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 तुमच्या घरातलं सांगा इथलं सांगू नका तुम्ही इथले सेवक आहात आमच्या डोक्यावर नाही बसायचं तुम्ही जे काम करताय मी तुमची लोकप्रतिनिधी आहे तुम्ही म्हणाल ते मी करायचंय तुम्हाला महागाई वाटते मी बोललं पाहिजे तुम्हाला बेरोजगारी वाटते मी बोललं पाहिजे सत्यत असू दे केव्हा विरोधक त्यामुळे सगळ्या गोष्टीचा गांभीर्याने तुम्ही विचार करा लोक येतील जातील जाहिराती येतील पण शेवटी आपल्या सुखदुःखात कोण असतं कोण आपला लोकप्रतिनिधी म्हणून दिल्लीला बसेल अशाच व्यक्तीला म्हणतात आणि मेरिटवर कर मी आता जी मतं मागते ती मेरिटवर मागते आणि मी मतं मागते सदा सुळेला मतं मागायला फिरवत नाही गाववाडी वस्तीवर मी फिरते आणि असंच असलं पाहिजे तुम्ही कोण नोकरीवर जाता का इथे कोणी तुम्ही कुठलं काम करता घरकाम करता जाय का नवरा तिकडे घरकाम करत तो वेगळं काम करतो ना तो लुडबुडतो का तुमच्या कामात तुम्ही त्याच्या कामात नाही त्याच्यात तसंच असलं पाहिजे माझी पण खासदार की माझी माझ्या नवऱ्याची काय लुडबुड करायची गरज नाही बरोबर आहे की नाही तुम्ही जेव्हा चपात्या लाटता सगळ्यांकडे जाता तेव्हा नवरा येतो बा लुडबुड करायला तुम्ही त्याचा लुडबुड करायला जाता का त्याच्यामध्ये जा सदानंद तुमचा माधन सदानंद आतिथ्या खंडाला त्यांनी मुंबईतला करायचं आणि मी इथलं बघायचं खरंच आहे कारण का अशाच व्यक्तीला मतदान करा जो स्वतः पार्लमेंट मध्ये उभा राहील आणि तुम्हाला न्याय देईल आणि माझा तुम्हाला ट्रॅक रेकॉर्ड माहिती आणखीन एक सांगते मग लोक म्हणतील परिवारवाद माझा परिवारवाद नव्हता मी जेव्हा लोकसभा लोकसभा मी दोन हजार नऊ मध्ये पहिली लढले काका चव्हाणांना विचारा दोन वर्ष आधी मी दौरे करत होते की नाही दोन वर्ष मी मतदारसंघ पिंजून ह्यांच्या सगळ्या मला कुठे माहिती होता डायरी काय आणि सिंहगड काय सिंहगडावर पिकनिकला जात होतो कोण ओळखत होतो कुणाला तिकडे दोन जे कुठे कुणाला माहिती होतं कुठल्या तरी लग्नाला गेल्या एवढंच माहिती होतं मी इलेक्शन लढायच्या आधी दोन वर्ष बारामती लोकसभा मतदारसंघातलं गाव वाडी वस्ती फिरले होते यांच्या सगळ्यांच्या मदतीने कारण आहो लोकप्रतिनिधी आहे मी कॉपी करून पास नाही होणार नवऱ्यानी पेपर भरायचा मी पास होतो अरे सुप्रिया सुले हो खोद करून खोद पास होऊन खुदके मान्यते त्याच्यामुळे आज सगळ्या गोष्टीचा गांभीर्याने विचार करा लोक येतील ऐकायचं जनायचं करायचं त्याच्यामुळे तुम्ही स्वाभिमानी मुली आहात महिला आहात मुली म्हणल्यावर सगळ्यांनाच आवडत मी <laughs> जरा महिला म्हटल्यावर काही चेहरे पडले <laughs> पण हरकत नाही तुम्ही या सगळ्या गोष्टीचा सगळ्याची माहिती घ्या आणि तीन वेळा मला मोठ्या संख्येने आपण मतदान करून संधी दिली याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानते आणि पुन्हा एप्रिलमध्ये तुतारीच्या शेजारचं बटन दाबून पुन्हा एकदा ह्या भागाची लोकप्रतिनिधी म्हणून तुमचा आवाज म्हणून दिल्लीला जायची मला संधी द्या एवढीच विनम्र विनंती करते आणि आपली रजा देते